सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ हॉटेल लकीसमोर दुचाकी घसरून पती पत्नी जखमी. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ असणाऱ्या हॉटेल लकी समोर सोलापूरवरून टेंभुर्णी येथे भरधाव वेगाने जात असताना दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई जे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशीच्या चालकाचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दुचाकीवरून प्रवास करणारी महिला डोक्याला जबर मार लागून गंभीर जखमी झाली असून दुचाकी चालक किरकोळ जखमी झाला आहे. सदर अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेश ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मगंद भोसले यांनी टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात त्यांना तत्काळ उपचारासाठी दाखल केले. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी श्री किरण अवताडे साहेब पी एस I आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातातील जखमींची नावे सौ पूजा दादासाहेब मोरे, वय वर्ष तेवीस आणि श्री दादासाहेब दत्तात्रय मोरे, वय वर्ष सव्वीस, राहणार साकत, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र असे आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिली आहे.